ओम श्री स्वामी, स्वामी, हो। स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील नारेगाव वळणवाडी येथे वसुबारस साजरी करण्यात आली वसुबारस हा दिवाळीच्या सुरुवातीला के साजरा केला जाणारा दिवस या दिवशी समस्त धेनुची म्हणजे वासरासहित गाईची पूजा केली जाते याच पूजनावेळी स्वामींच्या लाडक्या सेवेकरिताई सौ प्राचीताई शिंगोटे यांच्या सहकार्याने एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण गायी पूजनासाठी आलेल्या स्वामी भक्तांकडून करण्यात आले

ओम श्री स्वामि समर्थ ओम श्री स्वामि समर्थ ओम श्री स्वामि समर्थ ओम श्री स्वामि समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामि समर्थ ओम श्री स्वामि समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामि समर्थ ओम श्री स्वामि समर्थ या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी राहावे ही स्वामींचरणी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ समर्थ महाराष्ट्रि स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराष्ट्रि स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वा